नमस्कार सगळ्यांना, मी श्रद्धा आपल्या Shradha's lifestyle चॅनलमध्ये स्वागत करते. आज असं मस्त असं रेसिपी घेऊन आलेली आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होते की रेसिपी फुल चॅनलवरती येणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर रेसिपी आपली आलेली आहे आणि आपण चीज बॉल केलेत, क्रिस्पी आणि टेस्टी मस्त असे चीज बॉल आहेत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे मी 3 ते 4 बटाटे उकडून घेतले होते मस्तपैकी आणि ते थंड करून छान असे खिसून घेतले आणि त्यामध्ये कांदा, आपलं ऑरिगेनो वगैरे भेटतं ते टाका, चिली फ्लेक्स टाका, मीठ टाका चवीनुसार. तुम्ही पाहिजे त्या भाज्या ह्यात ॲड करू शकता. झटपट होते आणि मुलांना टिफिनला काय द्यायचा हा प्रश्न येतो, तर तुम्ही बटाटे उकडून ठेवत जा आणि त्यामध्ये पटकन ही रेसिपी होऊन जाते. तर इथे मी 4-5 ब्रेड घेतलेत, त्याचे मस्त असे कट करून घेतले आणि बघू शकता आपण असं छान असं कट करून घ्यायचं, का तर ते त्याचा कलर फ्राय करते वेळेस, तळते वेळेस दिसतो, म्हणून त्या कटा काढून टाकायच्या. आणि ह्याचाही आपण उपयोग करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजेल तुम्हाला. तर बघू शकता आता हे ब्रेड आपण 2-3 प्रकारे आपल्याला ब्रेड रोल करता येतात. झटपट करायची असेल तर ही रेसिपी पटकन होते, तर तुम्ही ही ट्राय करू शकता. तर आता ब्रेड आपण असे कट करून स्मॅश करून पोटॅटोच्या सारणमध्ये, ते बटाट्याच्या सारणमध्ये तुम्ही घालून घ्या आणि मिक्स करून छान असं आपल्याला बॉल बनवून घ्यायचे. बघू शकता वातावरण मस्त आहे, बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप पटकन होते. तर माझ्या मुलाला फार आवडते, त्यामुळे मी ही नेहमी करते. तर म्हणलं विचार केला आपण ही रेसिपी तुम्हालाही दाखवावी. इथे मटार टाका तुम्ही, ज्या असतील ते व्हेजिटेबल्स तुम्ही टाकू शकता. पत्ताकोबी असते खिसलेली, त्याचा रस काढून तुम्ही म्हणजे पाणी काढून तुम्ही तीही यूज करू शकता. ॲवेलेबल जे घरात असतं आपला ते तुम्ही ह्यात ॲड करून करू शकता. आणि मुलांच्या मेन म्हणजे कसं, मला हीच भाजी नको, मला तीच भाजी नको, हे नाही खायचं, ते नाही खायचं, तर हा प्रश्न इथे मिटतो. तर एक टाईम का होईना तुम्ही हे भाजी त्यामध्ये ॲड करून तुम्ही असंही करून त्यांना देऊ शकता. आणि कसं मुलांना आपण काहीतरी चटपटीत असं वेगळं करून दिलं की ते आवडीने खातात. त्यांना वाटतं मम्मा आपल्या आईने खूप वेगळीच रेसिपी बनवली आहे म्हणून ते आवडीने खातात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघ. आता मग अशी ज्या म्हणले मी की कटा आपण काढून घेतला, त्याचा उपयोग असा करायचा की तुम्ही असंही तळलात तरी प्रॉब्लेम नाही, पण हे स्मॅश केलेले जे ब्रेडचे क्रम्स आहेत ते तुम्ही वरती लावून घेऊ शकता. ह्याच्या अगोदर आपण कॉर्नफ्लॉवरच्या ह्याच्यामध्ये तुम्ही डीप करून मग तुम्ही ब्रेड क्रम्स वरती लावल्यावरती ही येतं, पण ही पण सोपी आहे. तर ही करून बघा तुम्ही. तर मी मस्त असं लोखंडी कढई आहे त्यामध्ये फ्राय करून घेते छान असं. तर बघू शकता आपण मस्त क्रिस्पी झालेले आणि तुम्ही म्हणाल ही रेसिपी ट्राय करून बघितली तर खूप मस्त झाली होती म्हणून. आणि नक्की कमेंट करून मला सांगा कशी झाली ते. तर आपले व्हिडिओ बघत चला आणि चॅनेलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि खूप छान अशी रेसिपी आहे. तर बघू शकता छान असा कलर आलेला आहे. तर आपण हे असं छान डीप फ्राय करून घ्यायचं. बघू शकता छान असे फ्राय केलेले आहेत आणि कलरही एकदम मस्त आला आहे. मतलब चीज जेव्हा मेल्ट होतं आणि मुलांना ते दिसतं की मम्मानी आपल्यासाठी चीज बॉल बनवले तर ते खूप खुश होतात. घरी मुलांसाठीच नाही, घरी कोणी येतं वगैरे आपण पटकन काय बनवायचं हा प्रश्न खूप मोठा असतो बायकांना. तर हा तुम्ही नक्की करून बघा आणि खूप मस्त होतो. तर व्हिडिओ बघत चला आणि चॅनेलला सपोर्ट करा आणि शेअर करा. मस्त खात जा, मस्त राहत जा. वातावरण इतकं मस्त आहे बाहेर, पाऊस खूप छान पडतो आहे. तर बघू शकता खूप मस्त असे आपले चीज बॉल झालेले आहेत. हे भाग गरम गरम आहेत ना, तर इतके मस्त लागत होते. तर मुलं फार आवडीने खाल्ले, माझा मुलगा खूप आवडीने खाल्ला. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघू शकता खूप मस्त आणि टेस्टी चीज बॉल झालेले. तर एन्जॉय करा आणि मस्त खात राहा. तर भेटूयात नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.